तर खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेले आरोप हे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं फेटाळलेले आहेत. मंगेशकर रुग्णालयाची कोणताही कर थकबाकी नाहीये असं स्पष्टीकरण डॉक्टर धनंजय केळकर यांनी यावेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिलेलं आहे. आपण पाहतोय रुग्णालयानं महापालिकेचा कर थकवला आहे अशा बातम्या येत होत्या, मात्र या बातम्या या केवळ अफवा आहेत. सुप्रिया सुळे यांनी असा आक्षेप नोंदवला होता, मात्र सुप्रिया सुळे यांचा आक्षेप रुग्णालयाचे डॉक्टर धनंजय केळकर यांनी पत्रकार परिषदेच्या मार्फत याबाबत खुलासा करून फेटाळून लावलाय.
त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंगेशकर हॉस्पिटल झालेली अतिशय संतापजनक दुर्दैवी अशी घटना, त्याच्यात नियम कायदे हॉस्पिटलनी पूर्णपणे पाळलेले नाहीत. साधा टॅक्स पण पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा जो हक्काचा आहे, जो तुम्हाला आणि मला आपल्या घरांसाठी भरावा लागतो.
कोर्टाच्या अधीन आहे. कॉ हॉस्पिटलचा कॉर्पोरेशनचा एकही रुपया आम्ही थकवलेला नाही. आम्ही जे पैसे भरतो ते कोर्टामध्ये भरतो. त्यांचं जे टॅक्स आकारणीची जी प्रथा आहे ती त्यांनी कमर्शियल केली आणि त्याला आम्ही कोर्टामध्ये चॅलेंज केलं आहे आणि कोर्टाने जो निर्णय दिला ते दोन्ही पार्टींना पाळणं बंधनकारक आहे, त्यांनाही बंधनकारक आहे, मलाही बंधनकारक आहे.